Ashti तालुक्यातील कुंभारवाडी येथे श्री संत बाळूदेव महाराज यांच्या स्मृती प्रित्यर्थ अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. हा सप्ताह दिनांक 12 फेब्रुवारीला सुरू झाला असून त्याची सांगताही 19 फेब्रुवारी रोजी होणार आहे. इथे दररोज विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. त्यासाठी मंदिरासमोर भव्य मंडप उभारण्यात आलेला होता. या मंडपात दुपारची पंगत सुरू होती. 150 ते 200 भाविक या मंडपात जेवणाचा आस्वाद घेत होते. त्यात लहान मुले, वृद्ध, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र आज रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास पंगत चालू असताना क्षणार्धात वावटळ येऊन मंडप 20 फूट उंच उडाला. तसेच मंदिरासमोरील विद्युत पोल कोसळला आणि विजेच्या तारा लोखंडी मंडपाच्या पाईपावर पडल्या. मंडप उडत असताना काही ग्रामस्थ आणि तरुणांनी मंडपाच्या खांबांना ओढून धरण्याचा प्रयत्न केला, मात्र ते त्यात यशस्वी ठरले नाही. मंडपाचे मोठे नुकसान झाले तर विजेचा खांब कोसळला. क्षणी विद्युत पुरवठा खंडित होऊन मोठी जीवितहानी टळली. इतका भयानक प्रकार क्षणार्धात घडला. सर्वत्र धावपळ उडाली. मात्र सुदैवाने एकाही भाविकाला इजा झाली नसल्यानं कुंभारवाडी ग्रामस्थ बाळूदेव महाराज चरणी नतमस्तक झाले. ईश्वरी कृपेनं या संकटातून सर्व भाविक सुखरूप वाचले, तर बाळूदेव महाराजांची प्रतिमा असलेल्या रथाला आणि शिवरायांच्या प्रतिमेला धक्काही लागला नाही. त्यानंतर ग्रामस्थांनी मदतकार्य सुरू करून मंडप खोलण्याचं काम केलं. पूर्ववत मंडप बांधणी करून उर्वरित सप्ताह कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी कुंभारवाडी ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत. Tejwarta news network, Kumbharwadi, Ashti, Beed.
संत बाळूदेव महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ चालत आलेला आमचा अखंड हरिनाम सप्ताह व भव्य ज्ञानेश्वरी गाथा पारायण सोहळा वर्ष 17वं. या 17व्या वर्षातील आमच्या गावातील या अखंड हरिनाम सप्ताहातील आजचा 5वा दिवस आणि 5व्या दिवसाचे या ठिकाणी नित्यनियमाने कामकाज चालू असताना एक नैसर्गिकरित्या एक वावडीचं रूपांतर आमच्या कुंभारवाडी गावामध्ये आलं आणि पंक्तीचा कार्यक्रम चालू असताना आमचे सर्व कुंभारवाडी ग्रामस्थ बाळ गोपाळ सर्व बाळूदेव महाराजांच्या मंदिरासमोर पंक्तीचा आनंद घेत असताना हे नैसर्गिक संकट अचानक बाळूदेव महाराजांच्या मंदिरासमोर आलं आणि पूर्ण मंडप उद्ध्वस्त होऊन लाईटचा पोल पडून तार पडून लाईट चालू असताना कुठल्याही प्रकारची जीवितहानी आमच्या बाळूदेव महाराजांनी आमच्यावरती येऊन दिली नाही. आमच्या बाळूदेव महाराजांचा वरती आमचा विश्वास आहे, म्हणून आमच्यावरती आलेली वेळ बाळूदेव महाराजांनी टाळली. आयुष्यभर आम्ही आमच्या बाळूदेव महाराजाचे ऋणी आहोत. समोर राजे छत्रपती शिवरायांचा पुतळा असताना सुद्धा त्या पुतळ्याचा सुद्धा कुठल्याही प्रकारचा असा भाग तुटला नाही. बाळूदेव महाराजाचा रथ समोर होता, रथाला सुद्धा काही इजा झाली नाही. बाळगोपाळ सर्वजण आनंद एकत्र घेऊन जेवण करत असताना कुठल्याही प्रकारची जीवित हानी झाली नाही. यामुळं आमचा बाळूदेव महाराजावरती विश्वास तर आहेच, परंतु सगळे एकत्र येऊन ताबडतोब आम्हाला सहकार्य केलं आणि आमचे बबलू सेठ या ठिकाणी येऊन आमची चॅनलची मुलाखत घेतली. तसेच आमचे MSCB चे सर्व हमीद भाई असतील, सचिन वायरमन असतील, मोहसिन सय्यद असतील, समीर भाई असतील, सर्वजण या ठिकाणी येऊन ताबडतोब काळजी घेऊन आमच्या बचाव कार्यासाठी या ठिकाणी त्यांनी मदत केली. सर्व गावकरी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर आज या ठिकाणी पाचव्या दिवसाची पंक्तीचा कार्यक्रम कुंभारवाडी या ठिकाणी आयोजित केला होता. गायनाथ थोरात यांची पंगत होती आणि अख्खं कुंभारवाडी ग्रामस्थ या ठिकाणी जेवण्यासाठी उपस्थित होतं. अचानक एक वावळट आली आणि इतकं प्रचंड अगदी 2 मिनिटाच्या क्षणामध्ये काय घडलं कोणालाच कळालं नाही. मंडप अतिशय उंच गेला, परिस्थिती कोण कुठं पडत होतं सांगता येत नाही आणि सगळ्यांनी स्वतःचा बचाव केला आणि सगळे सुखरूप राहिले. ही फक्त एकमेव कृपा आमच्या बाळूदेव महाराजाची.
श्री संत बाळूदेव महाराज की जय, शिवाजी महाराज की जय.
बाळूदेव महाराजांचा रथ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पोल पडूनही अतिशय सुरक्षित राहिले आणि अगदी लहानात लहान अगदी 2-2, 3-3 वर्षाची मुलं या ठिकाणी जेवत होती, कोणालाही कसलीही इजा झाली नाही. या ठिकाणी लाईटची तार तुटली, लाईटचा करंट मंडपमध्ये आला, पण तरीही कोणाला कसलीही इजा झाली नाही. ही फक्त आमची कृपा असेल तर फक्त बाळूदेव महाराजाची आणि आम्ही त्यांच्यासाठी सदैव त्यांच्या ऋणी आहोत.
खांबल्याच्या खालीच पोरं जेवत होते. खांबल्या बसे 15 पोरं जेवत होते आमचे, मग कुणालाच काय नाही झालं. ही आमच्या बाळदेव महाराजाची कृपा आमच्यावर झाली त्यांची. आम्ही हे चांगलं त्यांचा आभार ठरितो.
हो, आमची पंक्ती चालू असताना अचानक वावळट आली आणि ते मंडप उडाला, एक खांबल्या पाडला, काही माणसं जेवत होते, कुणालाच असं काही लागलं नाही, काय नाही. आमच्या महाराजाची कृपा. 2 मिनिटात सगळे माणसं जेवता जेवताच ही वावळट अचानक आली, वारं नाही, काहीच नाही. आम्हाला बाळादेव महाराजांनी वाचिलं, हे यांचे आमचे उपकार येत. काही चुकलं असलं तर आमची माफी मागवतो देवाची.
चालू होती. त्या पंक्तीच्या वेळेस अचानक वावळट आली, पोल पडला, तारा पडल्या. सगळ्यात जास्त रहदारी दुपारी फक्त पंक्तीच्या वेळेस जास्त असते. सगळे लोक एकत्र गावात जमलेले असतात आणि सगळ्याच्या मध्ये पोल पडला, तारा पडल्या, तरी एकालाही इजा झाली नाही. ही सगळे बाळदेव महाराजांची कृपा आहे. आम्ही त्यांची सदैव ऋणी राहू. धन्यवाद.